येत्या 6 तारखेला दिल्लीमध्ये पंचायत से पार्लमेंट तक अशा कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रीय महिला आयोगानं केलेलं आहे. हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम भगवान बिरसा मुंडाजींची 150वी यावर्षी जयंती आहे, त्याला सोबत घेऊन, त्याला लक्षात घेऊन जी ट्रायबल लिडरशिप आहे, ज्या आदिवासी आमच्या भगिनी 3 टायर सिस्टीममध्ये म्हणजेच सरपंच, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये आज मेंबर म्हणून काम करतायत, पदाधिकारी म्हणून काम करतायत, त्यांना बोलावून हा कार्यक्रम दिल्लीमध्ये पार्लमेंटच्या सेंट्रल हॉलमध्ये हा कार्यक्रम होतो आहे. ही मोठी भाग्याची गोष्ट आहे की आत्ताची जी आमची छोट्या स्तरावरची लिडरशिप आहे ती आज पार्लमेंट बघते आहे, पार्लमेंटमध्ये त्यांच्याकरता कार्यक्रम होतो आहे. मला विश्वास आहे की या कार्यक्रमामुळे त्यांची हिंमत वाढेल, काम करण्याला त्यांना प्रेरणा मिळेल. यात सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लोकसभेचे सभापती आदरणीय ओम बिर्लाजी येणार आहेत. अन्य अनेक मंत्री पण या कार्यक्रमामध्ये आहे. आणि त्याचसोबत आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान असलेलं आपल्या देशाच्या यशस्वी राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मूजी यांनी या सगळ्या महिला जनप्रतिनिधींना आपल्याकडं बोलावलेलं आहे आणि त्यांच्यासोबत सुद्धा आदरणीय राष्ट्रपतींना भेटण्याचा एक अतिशय उत्तम योग देशभरातल्या या सगळ्या आमच्या भगिनींना मिळणार आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम राष्ट्रीय महिला आयोगाने आयोजित केलेला आहे. मला विश्वास आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपली गावामध्ये असलेली महिलांची लिडरशिप येणाऱ्या काळामध्ये अजून पुढे येईल आणि 2029मध्ये जे आपलं महिला शक्तिवंदन बिल आलं आहे त्याच्या माध्यमातून त्या अजून उत्तम प्रगती करतील. काही काळामध्ये आपल्याला, मला विश्वास आहे की आपल्या आमदार, आपल्या खासदार म्हणून याच महिला पुढे येतील. अशा प्रकारे आम्ही या कार्यक्रमाची रचना केली आहे.
Thank you.